पोखरी येथे राजूर ते मंठा बायपास रस्त्याचे काम दर्जेदार न झाल्यास अयोध्या फाउंडेशन रस्त्यावर येऊन आंदोलन करू. अयोध्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आर आर पाटोळे. पोखरीतील गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली होती तक्रार. जालना तालुक्यातील पोखरी येथे राजूर ते मंठा बायपास रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. यापूर्वी पोखरी गावातील गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी केल्या असून या प्रकरणी पोखरी येथे राजूर मंठा बायपास रस्त्याचे काम बोगस व निकृष्ट दर्जाचे होत असून रस्त्याचे काम दर्जेदार न झाल्यास अयोध्या फाउंडेशनच्या वतीने रस्त्यावर येऊन आंदोलन करू, असा इशारा अयोध्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आर आर पाटोळे यांनी आज दिनांक 21 मे रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान दिला आहे.
नमस्कार, मी अयोध्या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आर आर पाटोळे. आमचं ह्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला एवढं सांगायचं आहे की पोखरी राजूर ते मंठा रोड जो काही रस्ता चालू आहे तो रस्ता अतिशय निकृष्ट दर्जाचा चालू आहे. त्याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टदारांना, जे गुत्तेदारांनी जे काही मटेरियल जे वापरलेलं आहे हे अतिशय बोगस आणि दर्जाहीन संबंधित नागरिकांना भासत आहे. तरी ह्या रस्त्यासंदर्भात गावातील काही नागरिकांनी रस्त्याच्या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जे काही आहेत त्यांना तक्रार दिली आहे की हे जे रस्ता आहे रस्ता अतिशय दर्जेहीन, याच्यामध्ये जे वापरणं मटेरियल आहे या पहिल्याच पावसामध्ये हे याचा कार्यक्रम होणार आहे. तरी माझं ह्या असं सांगायचं आहे की तुम्ही गुत्तेदार साहेब, गुत्तेदार तुम्ही तो रस्ता आहे अतिशय मन लावून करा आणि चांगल्या पद्धतीचा आणि क्वालिटीदार करा, म्हणजे दर्जेदार करा. नसता तुम्ही जर तो रस्ता अतिशय बोगस प्रमाण जर बांधला, आम्ही पुरं टीम घेऊन संबंधित जे काही जेई, कार्यकारी अभियंता व जे गुत्तेदार आहे यांच्यावर आम्ही कारवाई करण्यासाठी पत्र देणार आहे. आणि तुम्ही जर ह्याच्या तो तत्काळ हे विचार जर रस्ता जर तुम्ही क्वालिटीदार नाही बनला तर आम्ही उद्या अयोध्या फाउंडेशनच्या वतीनं संबंधित रस्त्यावर आंदोलन करू. याची सर्व जिम्मेदारी शासनावर आणि संबंधित गुत्तेदार आणि कार्यकारी अभियंत्यावर राहील.